नियोजन भवन येथे दिनांक 4 ऑक्टोबरला आयोजित कार्यक्रमात सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या हस्ते अनुकंपा व सरळ सेवेच्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी 210 उमेदवारांना समुपदेशन व पारदर्शक प्रक्रियेद्वारे नियुक्ती देण्यात आली. यात महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत निवड झालेले 80 तर अनुकंपा तत्वावर 130 उमेदवारांचा समावेश आहे. त्यापैकी 59 महिलांची निवड झाली आहे. शासनाने दिलेल्या संधीचा उपयोग जनतेला सुलभ व जलद सेवा देण्यासाठी करा, असे आवाहन सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी यावेळी केले. शासकीय सेवक म्हणून काम करताना प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांनी आपल्या कार्यातून सामान्य नागरिकांच्या मनात शासनाविषयी सकारात्मक भावना, विश्वास आणि आनंद निर्माण व्हावा अशा सेवा भावनेतून काम करावे, असेही जयस्वाल म्हणाले. कार्यक्रमाला आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, जिल्हाधिकारी अविनाश पंडा, मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे, पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, गडचिरोली.